अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज माझ्यासोबत अ, पोपट दादा आहे आणि तुम्ही हा जो हरभरा बघताय एकदम छानसा त्यामध्ये फुटवा झालेला आहे. खरं तर एवढ्या लवकर आता बऱ्यापैकी आपण बघतोय की सध्या जो मध्यंतरी पाऊस झाला, खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान त्या पावसाने केलं आणि म्हणावा असाही हरभरा अद्यापही शेतकऱ्यांचा जमलेला नाही. पण एवढा जोरदार पाऊस होऊ नये, अगदी त्यामध्ये जे नाल्याचं पाणी आहे पूर्णपणे या शेतामधून वाहून गेलं आहे, तरी सुद्धा जे काही आपलं तंत्रानुसार हरभरा आहे अतिशय सुंदर फुटवा त्यामध्ये झालेला आहे. एकंदरीत कशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे आणि काय काय औषधं वापरले, कशा पद्धतीचं व्यवस्थापन आहे, हे आज आपण दादाकडून जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार दादा, अ, तुमचं नाव, गावाचं नाव सांगा.
मी सुनील उत्तम जाधव, राहणार पिंपळवाडी, इसापूर, पोस्ट निंगनूर, तालुका उमरखेड आणि जिल्हा यवतमाळ.
हम्म. यवतमाळ.
मी दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी अं, आपले न- वरद कंप ॲग्रोटेकचे हे challenger, हुमिक जेल, विटोको हे वापरतो.
याचे कसे रिझल्ट वाटताय तुम्हाला?
एक नंबर रिझल्ट तुम्ही पाहून घ्या आणि सर्व येऊन पहा. <laughs> माणसे याले तर बघायले तर बा तुमचा हरभरा असं कसं.
<laughs>
मी सगळ्याला सांगायलो की तुम्ही एक वेळेस वापरा हे हे प्रोडक्ट वापरा, challenger, फुटवे सगळ्या एक नंबर.
वापरा, एक नंबर काम करतं.
हा हो, एक नंबर काम करते.
आता बऱ्यापैकी तुम्ही पाहिलं असेल तुमच्या आजूबाजूचे शेतकरी, त्यांच्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय बदल जाणवतोय?
हम्म. लई लई फरक आहे, लई फरक आहे.
लय फरक.
म्हणजे लोकांचे हरभरे पहा तुम्ही, लोकांचे हरभरे मरायले तर लोकांचे हरभरे म्हणजे फुटवे नाही तर आळ्या हात, म्हणजे एकदम असं बोगस प्लॉट आहे.
हम्म.
आपल्यासारखं प्लॉट इकडं कोणाचंच नाही.
कोणाचंच नाही.
म्हणून हे वरद कंपनीचंच वापरलो मी. एकच फवारणी झालेली आहे या हरभऱ्यावर आणि मला रिझल्ट चांगला आहे.
हम्म. आलेला आहे.
हो.
तर हे जे challenger औषध आहे तर याच्याबद्दल काय सांगाल?
हम्म.
रिझल्ट कितव्या दिवशी येतो, वापरायला शेतकऱ्यांनी किती पाहिजे आणि कशा पद्धतीने हरभऱ्याला फायद्याचं ठरतं?
वापरायला हे पाच मिली वापरायचं सोळा लिटर पंपाला आणि पेरणीपासून सतराव्या दिवशी हे challenger एकदा मारायचं.
हम्म. हम्म.
फुटवे मधून फुटवे काढते तर असं हे चॅलेंजरचा अनुभव आहे आपल्याला.
म्हणजे फुटव्याची जे निघालेले असतात त्यांना पण अजून जास्तीत जास्त फुटवे वाढवत, फुटवे वाढत.
हा, अजून जास्तीत जास्त फुटवे करते तर. हा,
अ, तुम्ही मागे जरी हा प्लॉट पाहिला तर एकदम ते म्हणजे तासाच्या तास पूर्णपणे अंतर जे काय आहे ते त्यामध्ये भरत चाललेलं आहे. आणि अंतर काय ठेवलेलं आहे?
हे न- दीड फु- दीड पावणे दोन फुटावर आहे.
दीड फुटाचं. म्हणजे काही काही शेतकरी तर आमचे जे तंत्रानुसार करत असताना जे challenger मारता, तीन फुटाचा सुद्धा जरी तुम्ही फट्टा ठेवलेला असेल तरी पूर्ण अंतर पॅक करू शकता. एवढे जबरदस्त रिझल्ट या challenger औषधामध्ये आहे. तुम्ही जसं मागच्या वर्षी पण वापरलं होतं, काय उतार आला होता हरभऱ्याचा?
हो, मागच्या वर्षी पण वापर. हरभऱ्याचा मला बारा एकरी बारा क्विंटलचा आलता गावरान हरभरा.
गावरान हरभरा. अरे वा, एवढा छान बारा क्विंटल आलेला होता.
हा हो.
वातावरण खूप खराब होतं.
वातावरण बी गेल्या वर्षी लई खराब होतं, या वर्षी तर लई खराब आहे, तरी आपला हरभरा एकदम चांगला आहे.
हा, एकदम चांगला आहे.
हो.
जसे की बाकीचे जे शेतकरी आहेत तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
मी बाकीचे शेतकऱ्याला हेच सांगतो की एकदा अवश्य वापरा हे वरद कंपनीचे challenger, हुमिक जेल, विटोको हे प्रोडक्ट वापरून पहा.
हम्म.
मी सगळ्या शेतकरीला नम्र विनंती आहे माझी की एकदा वापरा.
वापरून बघा. कारण शेतकरी मित्रांनो खरंच रिझल्ट एवढे छान आहे.
हा.
जर तुमच्या हरभऱ्याला सुरुवातीला जर चांगल्या पद्धतीने फुटवा झालेला असेल तर नंतर तुम्हाला फुलंही चांगले लागणार आहे आणि नंतर घाटे चांगले लागेल आणि तुमचं उत्पन्न चांगले येणार आहे.
हो.
पण याच्यासाठी सुरुवातीला फुटवा होणं गरजेचं आहे. तुम्हाला फुटवा करण्यासाठी हे challenger नावाचा आपल्या औषधाचा आवश्यकतेमध्ये वापर करा. जी काही तुमची पहिली फवारणी झालेली असेल किंवा आता जो काही सध्या तुमचा हरभरा असेल, challenger आणि ह्युमिक जेल हे दोन औषधं वापरून पहा, निश्चित तुम्हाला रिझल्ट हा स्पष्ट डोळ्यांनी दिसेल. कारण challengerला शेतकरी सांगता की चॅलेंज नाही, <laughs> एवढे छान रिझल्ट असे त्यामध्ये ह्या
चॅलेंज नाही, challengerला चॅलेंज नाही.
challengerला चॅलेंजच नाही.
challengerचे आहे.
हा.
हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.